नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सनातन हिंदू धर्मातील प्रत्येकजण जागृत झाला तरच हिंदू राष्ट्राची निर्मिती होणार आहे, असे प्रतिपादन बागेश्वर धामचे पीठाधीश पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी केले. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरच्या वतीनं होम मैदानावर आयोजित संत संमेलनामध्ये धीरेंद्र शास्त्री बोलत होते. जागे व्हा, जागे होण्याची वेळ आली आहे. आम्ही इस्लाम विरोधी नाही, कोणत्याही धर्माच्या विरोधी नाही, परंतु छेडेंगे तो छोडेंगे नाही, असेही त्यांनी सांगितले. हिंदू धर्मातील सर्वजण एकत्र झाले पाहिजे. भारतभूमी पवित्र आहे आणि या भूमीत हसीनाला आणि सीमालाही सुरक्षित वाटते. महाराष्ट्र ही संतांची, महान राष्ट्रभक्तांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. हिंदवी स्वराज्याची निर्मिती ज्यांनी केली ते छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र घेऊन रयतेचे राज्य निर्माण केले. तरुणांनी नेहमी आनंदी राहिले पाहिजे. घरातून बाहेर निघताना मनात हिंदू राष्ट्राची भावना असली पाहिजे. शरीराने संसारी आणि मनाने संन्याशी असले पाहिजे. प्रत्येक हिंदू जागृत झाला तरच जगामध्ये भारत सर्वश्रेष्ठ होणार आहे, असेही आपल्या संतवाणीतून बागेश्वर धामचे पीठाधीश पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी सांगितले.
उसी सनातन हिंदू राष्ट्र को बनाने के लिए हम एक सौ साठ किलोमीटर की पदयात्रा कर रहे हैं। तो व्यस्तता ज्यादा है, लेकिन अब हमने सोलापुर के प्रियजनों को देख लिया, बहुत जल्दी एक बार यहां भी कथा सुनाने आएंगे। बोलो सीताराम, जोर से बोला, कैसे हो? बढ़िया हो? यहां भी हिंदू एकता चल रही, जोर से चल रही। हाँ, हमने कहा था अभी कुछ दिन पहले, कुछ आगी के लगे, ठटरी के बरे लगे थे, हमने कहा सुनो, छेड़ोगे तो छोड़ेंगे नहीं।
या कार्यक्रमाला होम मैदानावर भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. काही भाविकांच्या बागेश्वर बाबांनी समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर उपाय सांगितले. प्रारंभी स्वरध्यास संगीत विद्यालयाच्या वतीनं रसिका आणि सानिका कुलकर्णी यांच्याकडून ईशस्तवन, अभंग, कृष्णांची गीते सादर करण्यात आली. नंतर बागेश्वर बाबांचे मंचावर आगमन होताच त्यांचे महिलांकडून औक्षण करण्यात आले. त्यानंतर शंखनाद करून त्यांची सोलापुरातील दाते पंचांगकर्ते मोहन दाते यांच्यासह पाच गुरुजींच्या हस्ते पाद्यपूजा करण्यात आली. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्रशांत बडवे, मार्गदर्शक अविनाश महागावकर, प्रमुख कार्यवाह जितेंद्र कुलकर्णी, कोषाध्यक्ष अमोल धाबळे, प्रसिद्धी प्रमुख विनायक होटकर, नाट्य परिषदेचे जयप्रकाश कुलकर्णी, श्रीपाद येरमाळकर, सुशांत कुलकर्णी, सात्विक बडवे, समर्थ होटकर आदींनी परिश्रम घेतले.